आपल्याला काय करायचंय, अक्षरासोबत कोणता अवयव लागलेला आहे तो आपण लक्षात घ्यायचा आहे. अवयव कोणते आहेत अक्षरांचे आपल्याला तर माहिती आहे. मुळाक्षर कोणते आहेत? क, ख, ग, घ, च, छ, छ, ज, हे सगळे मुळाक्षर आहेत. पण या मुळाक्षरासोबत, या मुळाक्षरामुळे आपल्याला वाचता येतं का? नाही, कारण या मुळाक्षरामध्ये बरेचसे बदल होतात. आपण काल पाहिलं क, का, की, की, ख, खा, खी, की, कु, खू, खे, कै, को, कौ, कम, का, हे किती आहेत? 12 आहेत, है की नाही? म्हणजे नुसते ख चे किती प्रकार होतात आपल्याकडं? 12 होतात. म्हणजे प्रत्येक मुळाक्षराचे किती प्रकार होतात? 12 होतात. आणि 12 प्रकार का बरं होतात? कारण प्रत्येक मुळाक्षराला अवयव लागत असतो कोणता ना कोणता, बरोबर आहे. आता बघा या ठिकाणी पहिला अवयव जे तुम्हाला सांगितला तो काय आहे? काय आहे हा? काना. हा अक्षराचा अवयव आहे काना, आहे की नाही? कला काना का, खला काना खा, गला काना गा म्हणतो की नाही आपण, हा अवयव आहे. आता हा झाला काना. हे काय आहे? कोणती वेलांटी? पहिली वेलांटी. आता मला सांगा हे काय आहे? दुसरी वेलांटी. आता मला सांगा हे काय आहे? कोणता उकार आहे? पहिला उकार. आता हे काय आहे? दुसरा उकार. आता सांगा हे काय आहे? मात्रा. आता सांगा हे काय आहे? दोन. आता सांगा हे काय आहे? अनुस्वार. काय आहे? आणि आता सांगा हे काय आहे? आता अनुस्वार विसर्ग हे झाले तर जागा पुरत नाही, आपण खाली लिहू. दोन मात्रे झाले. आता हे सांगा हे काय आहे?
एक काना एक मात्रा. एक मात्रा.
एक काना आणि एक मात्रा. आता सांगा हे काय आहे?
दोन मात्रा. एक काना. दोन मात्रा.
दोन मात्रे आणि एक काना. आणि आता हे सांगा हे काय आहे? अनुस्वार. काय आहे? आणि आता मला सांगा हे काय आहे?
विसर्ग. हे झाले अवयव. किती अवयव आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 11 आहेत अवयव. आणि पहिलं जे मूळ अक्षर आहे त्याला कोणताच अवयव नाही, ते प्युअर अक्षर आहे. आता क याच्यापैकी काहीतरी येत आहे का त्या क ला? कोणताच अवयव येत नाही. आता अक्षरामध्ये तुम्हाला हा कोणताही अवयव दिसला, याच्यापैकी कोणताही अवयव अक्षरामध्ये तुम्हाला दिसला रे दिसला की त्या अवयवाचं एक नाव आहे, इंग्रजी नाव, बरोबर आहे. जसं की आता तुम्हाला सांगतो. आता हा काय काना दिसला, क ख ग घ च छ ज झ त्र ट ठ ड काही असो, त्याला काना दिसला की त्याला लावायचा ए. काय लावायचा? ए. काना रे दिसला रे दिसला की त्या अक्षराच्या समोर ए लावायचा. लगेच ही आहे वेलांटी, पहिली वेलांटी आहे तर याला लावायचा यू, नाही नाही आपलं हे सॉरी I, I लावायचा. काय लावायचा? आय, है ना. पहिली वेलांटी दिसली काय लावायचा? आय. दुसरी वेलांटी दिसली काय लावायचा? Double E. पहिला उकार दिसला की काय लावायचा? यू लावायचा. दुसऱ्या उकाराला काय लावायचा? Double O. एक मात्रेला काय लावायचा? ई. दोन मात्रेला ए आय लावायचा. दोन मात्रेला काय लावायचा? ए आय. एक काना एक मात्रेला काय लावायचा? ओ लावायचा. आणि दोन मात्रे एक काना याला काय लावायचा? ए यू, काऊ, ए यू, है ना, औ. अनुस्वाराला काय लावायचा? ए एन लावायचा किंवा ए एम लावायचा. ठीक आहे, ए एन किंवा ए एम. आणि विसर्गाला आता हे लक्षात घ्या, बरोबर आहे. आता सोपं, एखादा अक्षर कसं बनवायचं दाखवतो तुम्हाला. कोणता बी एखादा शब्द सांगा, सांगा एखादा शब्द पटकन कोणतरी सांगा.
कान.
हा, कान, कान.
कान.
आता हा शब्द लिहिला आपण इथं, कला काना का न.
बरोबर आहे. आता याच्यामध्ये बघा दोन अक्षर आहेत आणि त्याच्यापासून एक शब्द तयार झालाय कान. आता कान, क ला काय म्हणतात? के म्हणतात. क ला काय म्हणतो आपण? के. आता इथं क ला कान आहे, कानाला काय आहे? बघा जास्त विचार करायची गरज पडते का इथं? काहीच विचार करायची पडत नाही. हे बघा लक्षात घ्या, क ला काय म्हणतात? के म्हणतात. आणि काना, इथं काना आला तर कान्याला काय आहे? कान्याला ए आहे, म्हणजे डायरेक्ट के क च्या पुढे काय लावायचा? ए. आणि न ला काय म्हणतात? झाला कान. झाला का नाही कान? चला दुसरा सांगा पटकन.
खिसा. खिसा.
खिसा. चला खिसा. बघा ख ला पहिली वेलांटी येते खी, स ला काना येतो सा. काय हा?
खिसा.
खिसा. चला आता ख, ख ला काय म्हणतात इंग्लिश मध्ये? ख ला नुसतं के म्हणतात का? के एच. ख ला काय म्हणतात? K H. K H. K H म्हणजे ख. आता ख तर लिहिला आपण, हा ख तर लिहिला आपण. आता वेलांटी लिहायचे. पहिल्या वेलांटीला काय? के च्या पुढे काय लावायचा? आय. आता इथं स ला काना सा आहे, म्हणजे याला काना लागलेला आहे. काना लागलेला आहे म्हणजे काना काय अवयव आहे सचा. पण सला काय म्हणतात? नुसता यस म्हणतात. आता सला काय लागलेला आहे? काना. मग काना लागलाय तर कान्याला काय आहे? ए. मग सच्या पुढे ए लिहिला, झाला खिसा. KHISA, खिसा. चला अजून एक सांगा पटकन, वेगळा शब्द सांगा जरा, उकाराचा सांगा. समजा आपण लिहिला शब्द
सुंदर.
कांचन.